आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामार्फत गोकुळ 2024 या नवीन वर्षात गोकुळच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन संघाचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे यांच्या हस्ते आणि संचालक मंडळ व अधिकारी यांच्या उपस्थितीत संघाच्या गोकुळ शिरगाव येथील प्रधान कार्यालयात करण्यात आले. या दिनदर्शिकेमध्ये गोकुळमार्फत दूध उत्पादकांच्या उत्कर्षासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची आधुनिक व विस्तृत माहिती, तसेच दूध वाढीसाठी आवश्यक वैरण विकास, आहार संतुलन, जातिवंत म्हैस खरेदी, बायोगॅस, सुधन सेंद्रिय खते, आयुर्वेद उपचार, वंध्यत्व निवारण, TMR, mineral mixture, मुक्त गोठा, अचूक रोगनिदान करणारी प्रयोगशाळा या सर्व विषयांवर प्रबोधनात्मक माहिती या दिनदर्शिकेत देण्यात आली आहे. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे म्हणाले की, गोकुळची दिनदर्शिका ही गोकुळचा दूध उत्पादक आणि संस्था यांच्या औत्सुक्याचा विषय असतो. दरवर्षी वेगवेगळे विषय घेऊन दूध उत्पादकांचे व दूध संस्थांचे प्रबोधन होण्यासाठी गोकुळ दूध संघामार्फत दरवर्षी दिनदर्शिका प्रसिद्ध केली जाते. ही दिनदर्शिका कमीत कमी कष्टात, कमी खर्चात किफायतशीर दुग्ध व्यवसाय करण्यासाठी अत्यंत माहितीपूर्ण ठरेल. यावर्षीच्या दिनदर्शिकेच्या प्रत्येक पानावर मांडलेल्या विषयाची अधिक माहिती कायमस्वरूपी संग्रही ठेवायची झाल्यास प्रत्येक पानावरील उजव्या कोपऱ्यात QR code देण्यात आला आहे. हा कोड आपल्या स्मार्टफोनने स्कॅन केल्यानंतर त्या विषयाचा लेखी तपशील आणि व्हिडिओ दूध उत्पादकास बघता येईल. या माहितीचा उपयोग नित्यनेमाने किंवा गरजेनुसार करणे दूध उत्पादकास सहज सोपे होणार आहे, असे सांगितले. या दिनदर्शिका संघाशी संलग्न सर्वप्रथम दूध संस्थांना देण्यात येणार आहेत. यावेळी चेअरमन अरूणकूमार डोंगळे यांनी संघाचे अधिकारी, कर्मचारी, दूध उत्पादक, दूध संस्था, वितरक व ग्राहक तसेच दूध वाहतूक ठेकेदार यांना नवीन वर्षाच्या गोकुळ परिवारातर्फे शुभेच्छा दिल्या. यावेळी संघाचे चेअरमन अरूणकूमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासाहेब खाडे, अमरीशसिंह घाटगे, अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.